नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत आणि गोडाधोडाचं खात राहायलाच हवं. तुम्हा सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी काल बनवली होती टिफिनसाठी भेंडीची अशी भाजी, जी अजिबात चिकट होत नाही आणि चवीला खूप मस्त होते. न आवडणारे पण भेंडीची ही भाजी खाऊ शकतात. मी अशी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, एका कपड्यावर सुकवून घेतलेली आहे. आता मी ह्या पद्धतीने भेंडी कट करणार आहे. मधून चीर एक चीर द्यायची आणि मग त्याचे दोन भाग करायचे आणि दुसऱ्या भागाला परत चीर द्यायची आणि त्याचे असे चार भाग करायचे. ह्या पद्धतीने मी सगळी भेंडी चिरून घेतलेली आहे. मोठे मोठे उभे उभे काप करून घेतलेले आहेत. ही टेस्टला खूप भारी लागते अशी जर चिरली तर. नंतर कढई तापवली, कढईमध्ये तेल घालायचं. मी ते दोन चमचे तेल घालते. त्याच्या त्याच्यामध्ये चेचलेला लसूण घालायचा, थोडंसं ठेचलेला लसूण घालायचा आणि तो एक दोन मिनटं लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये भेंडी घालायची, जी आपण उभे लांब काप करून घेतली होती ती वाली भेंडी घालून घ्यायची. भेंडी एकसारखी परतत राहायची, म्हणजे चिकट होणार नाही आणि भाजली पण जाईल. बघू शकता या पद्धतीने मी भेंडी भाजत आहे. ही अजिबात चिकट होत नाही. लगेच मीठ टाकायचं नाही, नाहीतर मग मिठाने पाणी सुटतं आणि आपली भे-, भेंडी चिकट होते. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अजून एक दोन तीन मिनटं मी भेंडी परतून घेणार आहे. बघू शकता भेंडीचा कलर चेंज झालेला आहे आणि भेंडी पण अशी सुट्टी सुट्टी दिसते, अजिबात चिकट दिसत नाही. असे लांब काप केल्याने काय होतं, भेंडी एकमेकाला चिकट चिटकत नाही जास्त. तुम्ही गोल गोल भाग जर काप केले तर मग ती भेंडी एकमेकाला चिटकूनच राहते आणि परतायला पण इझी नाही जात. भेंडी माझी सगळा चिकटपणा गेला की मग त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं. मीठ घालून परत एक दोन तीन मिनटं परतून घेते. तर त्याच्यामध्ये जगभरातले मसाले घालायचे, म्हणजे धना पावडर, जिरा पावडर, आमचूर पावडर पण घालतात, पण आम्हाला आमचूर पावडर आवडत नाही, त्यामुळे आम्ही लोकं नाही घालत. जिरा पावडर आणि धने पावडर घालून परत एकदा मिक्स करून घेतलं. चवीपुरतं लाल तिखट घालते. लाल तिखट घालून परत एकदा मिक्स करून घेतलं आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट, दाण्याचं कूट. हे थोडंसं अरदबोबडं आहे, म्हणजे मोठे मोठे दाणे आहेत, ते खाताना मध्ये दाताखाली आले की छान लागतात, म्हणून थोडंसं अरदबोबडं वाटलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून परत एकदा मिक्स करून घेतलं. एक पाच मिनटं परत भेंडी अशीच ठेवून द्यायची, म्हणजे मस्त अशी क्रिस्पी होते.
बघू शकता किती मस्त झालेली आहे. अजिबात चिकटपणा नाही आहे. चपातीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला हा खूप छान ऑप्शन आहे. टिफिनला पण देऊ शकता, मुलांना नक्की आवडेल, मोठ्यांना पण नक्की आवडेल. न खाणारे पण अशी भेंडीची भाजी केली की नक्की आवडीने खातात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कशी भेंडीची भाजी बनवता तेही कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.